शब्दांचे हे विश्व वेगळे क्षणा क्षणाला साध घालते कधी साजी स्वप्न सोहळे मना मनाला वेड लावते नव्या नव्या या वाटेवरती शोधित असे पाऊल वाजते वाचू आनंद पुस्तकातले हे वाचू स्वानंद वाचू आनंद नमस्कार वाचू आनंदेच्या आजच्या भागात सगळ्या रसिक वाचकांचं मनपूर्वक स्वागत आजचा भागही कलंदर लेखक म्हणजे सुप्रसिद्ध कवी गीतकार पटकथाकार असे सुधीरजी मोघे यांच्या साहित्याला समर्पित असाच साध्या सोप्या लेखनाचे कलंदर लेखक असं ज्यांना म्हणून गौरवलं गेलं ते सुधीरजी मोघे मनातल्या संवेदनांना ज्यांनी शब्दांच्या रूपाने एक मूर्त रूपच दिलं आणि खरोखर आपल्या मनामध्ये जित म्हणून काही भावना दाटून येतात त्या प्रत्येक भावनेवर त्यांची एक तरी कविता निश्चितच असावी खरोखर असा त्यांचा असायचा की माणसाचं मन जिंकल्याशिवाय माणसाला जिंकता येत नाही त्यामुळे सुधीरजींच्या साहित्याचं अभिवाचन करण्यासाठी आपल्या बरोबर आहेत त्यांचे संस्कार यांच्यावर घडलेले आहेत ते सुप्रसिद्ध अभिनेते शंतनु मोगे आणि प्रसिद्ध निवेदक आणि अभिनेता अधोक्षज कराडे नमस्कार नमस्कार तुम्हाला दोघांचंही पुन्हा एकदा स्वागत सुरुवात करायची आहे आणि मागच्या भागात तर दोन अप्रतिम त्यांचे लेख आणि छानशा कविता अशानी सुरुवात झालेली आहे सुधीरजींच्या या संपूर्ण प्रवासाची पुन्हा एकदा जाणून घेण्यासाठी आम्ही सगळेजणं उत्सुक आहोतच पण सुधीरजी म्हटल्यानंतर त्यांच्या कविता जितक्या सुप्रसिद्ध किंवा त्यांचे लेखही आपल्याला त्यांच्या प्रेमात पाडण्यासारखे अगदी तशीच त्यांची गाणीसुद्धा म्हणजे सुमारे पन्नासहून जास्त चित्रपटांसाठी सुधीरजींनी गीतकार म्हणून काम केलेलं आहे किंवा त्यांची गाणी या पन्नासहून अधिक चित्रपटांमध्ये आहेत आणि त्यामुळे चित्रपटाचा त्यांचा एक वेगळा प्रवास होता एक वेगळी दिशा होती आणि त्या दिशेवर जाताना किंवा त्या प्रवासामध्ये जितके म्हणून भेटले त्यांच्यावर त्यांनी त्या काही लिहून आहे तर अधोक्ष पहिला लेख तोच आहे की जानकी या गाजलेल्या चित्रपटाची एकूण वाटचाल आणि सुधीरजींना त्यामध्ये जे होतं म्हणजे त्यांचं जे योगदान होतं जानकीमध्ये त्याबद्दल त्यांनी काय लिहिलंय ते अगदीच विसरू नको श्रीरामा या गाण्याबद्दल त्यांनी खूप छान लिहिलंय ते मी आता वाचण्याचा प्रयत्न करतो <laughs> हा खेळ सावल्यांचा हा चित्रपट यशस्वी ठरला तेव्हा हुरुपानी अप्पा जोगळेकरांनी आपल्या पुढच्या मराठी चित्रपटाची आखणी केली <laughs> ह्या खेपेला मुळातच त्यांनी घोषणा केली की ह्या चित्रपटाच्या नायिकेच पहिलं महत्वाचं गीत केवळ लता आणि लता मंगेशकरच गातील माझ्यासाठी हा म्हणजे कोरा चेकच होता <laughs> पण आजवरच्या एकूणच आयुष्याच्या पूर्वानुभवानी तो चित्रपट नायिकेच्या ऐन तारुण्यातील सफल प्रीतीचा आविष्कार घडवणारं हे गीत संपूर्ण चित्रपटावर आपला ठसा उमटवण्या इतकं प्रभावी असणं अगत्याचं होतं <laughs> आणि पुढं प्रौढ वयातल्या दुर्दैवाच्या फेऱ्यात सापडल्यावर त्याच गीताची उदास छाया प्रतिबिंबित व्हायची होती ह्या गाण्याची हृदयनाथांनी योजलेली चाल खास मंगेशकरी होती वेधक पण चकवा देणारी <laughs> पण गाणं झालंच विसरू नको मला <laughs> ह्या गाण्याच्या मुखड्यात प्रिया हा एकच शब्द वाट चुकलेल्या कोकराच्या पाडसासारखा मागावून येतो कवीला अधिक कोड्यात आणि कोंडीतही पाडू नये म्हणून हृदयनाथांनी त्या स्वरांच्या तुकड्यावर आलापी किंवा म्युझिक पीस घेण्याची तयारी दाखवली होती पण शेवटी ती शब्दांचीच जागा होती संगीतकारांनी दिलेल्या चालीवर लिहिताना त्या चालीचा स्वभाव जसा कळायला हवा त्याचप्रमाणे त्या चालीतल्या अक्षरांच्या जाग्या कुठल्या हेही गीतकारायला उमगायला हवं हे त्या गाण्यानिमित्त मला आलेलं भान अवघड चालीवर लिहिण्याच्या आणि तेही बसल्या बैठकीतच लिहिण्याच्या प्रक्रियेतून मी प्रथमच जात होतो विसरू नको श्रीरामा मला हे गाणं थाटामाटात उत्सवपूर्वक ध्वनिमुद्रित झालं बालपणापासूनच ज्याचा ध्यास जीवाला नकळ जडला होता त्या लता नामक स्वरगंगेवर माझ्या शब्दांच्या नौका प्रथमच प्रवाहित झाल्या होत्या त्याच दिवशी लताबाई हृदयनाथ सुमतीबाई आणि वसंतराव जोगळेकर यांच्या समवेतची माझी छायाचित्र आणि त्यांच्या मागे त्यांच्या देखण्या वळणदार अक्षरात आणि शैलीदार इंग्लिश मध्ये मला दिलेल्या आशीर्वादपर शुभेच्छा माझ्यासोबत सदैव राहतील कुठल्याही लाभानं हुरळणं बेहोश होणं हा मुळातच स्वभाव नाही पण तरीही हृदयाच्या गाभ्याच्या गाभ्यात जो अनिर्वचनीय आनंद त्या क्षणी दाटला होता नहीं, नहीं, तो शब्दात पुरता मांडणं तेव्हाही शक्य नव्हतं आणि आजही नाही जानकी चित्रपटात एक रासाचं गाणं हवं हो होतं मराठी भावगीत विश्वात रासाचं गाणं म्हणून कवीवर्य सुरेश भटांच्या आज गोकुळातरंग खेळ खेळतो हरी ह्या गीताचं स्थान काही वेगळंच आहे त्या गीताचं स्मरण होणं अपरिहार्यच होतं साहजिकच तोच आकृती बंद मनात घोळू लागला आणि रंग लाग रास सखी रास रंगला अशा मुखण्याचं एक गीत लिहिलं गेलं गीत छान जमलं होतं हृदयनाथांना हे ते पसंत पडलं ते चाल करण्याच्या विचारात होते तेवढ्याच सहज म्हणून आम्ही दोघे महालक्ष्मीच्या फेमस स्टुडिओत जायचं ठरवलं तिथे जानकीचं चा चित्रीकरण चाललं होतं सगळ्यांच्या गाठीभेटी झाल्या गप्पाटप्पा झाल्या नृत्य दिग्दर्शक नायडू तिथं हजर होते त्यांनी विचारलं ते रासाचं गाणं तयार झालं का तर झाल्यापैकीच आहे असं सांगितल्यावर मग ठीक आहे असं म्हणून ते जाऊ लागले त्या मग शब्दानं कुतूहल चाळवलं गेलं त्यांना त्या गाण्यासंदर्भात काहीतरी सुचवायचं असावं हे ध्यानात येऊन मंगेशकरांनी त्यांना बोलतं केलं तेव्हा नायडू म्हणाले काय आहे ही सगळी रासाची गाणी एकाच खेमटा या तालावर बनतात प्रत्येक वेळी नृत्य रचना वेगळी काय करावी ते कळत नाही पण तालच जर वेगळा असला तर त्यांच्या बोलण्यामध्ये तथ्य नक्कीच होतं तिथून निघताना हृदयनाथ मला म्हणाले उद्या भेटा आपण काही वेगळं सुचतय का ते पाहूया दुसऱ्या दिवशी प्रभुकुंजमध्ये गेलो तेव्हा हृदयनाथांनी नवीन चाल ऐकवली ती खरोखरच वेगळी होती मग मीही पहिलं लिहिलेलं गीत पुसून मनाची पाटी कोरी केली आणि त्या रचनेला नव्याने सामोरा गेलो त्या चालीमधल्या लईच्या हिंदोळ्यातूनच हे शब्द सुचले झुलतो बाई रास झुला गीतासाठी एक वेगळा दृष्टिकोनही सुचला राधेच्या आयुष्यातील एक कृष्णमय अवस्था अशी आहे की तिला कुठल्याच बाह्य साधनांची गरज उरलेली नाही तिच्या अंतरंगात तिला जडलेल्या कृष्णछंदाचा रास अखंड चालू आहे आणि त्यात तिला साथ आहे केवळ निसर्गाची लख पौर्णिमेची रात्र स्तब्ध यमुना काठ पूर्ण एकांत पण तरीही रास रंगतच चाललाय वाऱ्याची वेणू झालीय फांद्यांच्या टिपऱ्या ताल धरतायत सावल्यांचा गोफ विणला जातोय भाळावर चंदेरी टिळा लिहून सारी रात्रच कृष्ण रूप भासतीये आणि तरीही कृष्णाची उणीव आहे आणि प्रतीक्षा सुद्धा चित्रपटात प्रसंग देऊन तुम्हाला लिहायला लावतात का लिहिलेलं पुन्हा बदलायला लावतात का हे नेहमीचे हळवे प्रश्न येऊ लागले की मला हे गाणं हटकून आठवतं या प्रसंगासाठी मी आधी आपणहून लिहिलेलं गाणं रंग लाग सखी रास रंगला आपल्या परीने चांगलंच होतं पण झुलतो बाय रास मी त्यापेक्षाही चांगला व्यक्त झालो होतो आणि अधिक सकसही कारण एका वेगळ्याच आकृती बंधाच्या वाटेवर चालताना स्वतःमधली सांकेतिकता गळून पडली होती आणि एक अनपेक्षितता समोर आली होती रोहन आजार प्रत्येक जागेत आहेत दिवसभर जपून रहा आई। आई ला मस्ती झाली मिस <laughs> दिवसभर प्रॉमिस पाहणार इम्पॉसिबल म्हणून डेटॉल चे नवे प्रॉमिस इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत लाइट साऊंड कॅमेरा पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्र दहा वाजून तीस मिनिटांनी गाण्याला जन्म देणारा तो गीतकार असतो आणि त्याला सगळ्याच बाजूंचा सकस असा विचार करावा लागतो म्हणजे फक्त गाण्याला जन्म देऊन चालत नाही तर जन्म दिल्यानंतर पालन पोषण त्याचं करणं शब्दांचं पालन पोषण करणं ते सुधीरजी नागदी <laughs> हो आणि ते, ते आता या लेखामध्ये म्हणाले तसं की त्यांना सुद्धा एक वेगळं काहीतरी त्यातनं ते कळालं म्हणजे मी असं सुद्धा करू शकतो ते हे त्यांना ते लिहिताना कळालं हे सुद्धा किती आहे म्हणजे की <laughs> नाही आता मी गाणे लिहिलंय किंवा कुठली तरी कविता लिहिली आहे म्हणजे मला सगळं आलं असं नाही म्हणजे शिकण्याची सुद्धा वृत्ती असली पाहिजे त्यांनी सांगितलंय आपल्याला गाणारी वाट मध्ये त्यांच्या या गाण्यांच्या जन्माच्या आणि एकूणच सगळ्या गोष्टींचा प्रवास त्यांनी उलगडलेला आहे आणि त्यामुळे एका गाण्याचा जन्म किंवा दोन गाण्यांचा उल्लेख इथे झाला आणि त्या गाण्यांचा जन्म त्याचा प्रवास याचा उल्लेख झाल्यानंतर पुढचाही लेख त्याच संदर्भातला थोडासा आहे वाचूया पुढचा लेख आहे गाणारी वाट मधलाच दया घरा फार सुंदर म्हणलंय परत <laughs> कलावंताच्या आयुष्यात अधिकृत निवृत्ती ही गोष्टच नसते <laughs> आपल्याला सगळ्यांना कलावंताच्या आयुष्यात अधिकृत निवृत्ती ही गोष्टच नसते त्याचा निवृत्तीचा काळ हा दोन कामांच्या मधल्या बेकारीच्या कमी अधिक काळाच्या रूपात आयुष्यभर विखुरलेला असतो रिटायरमेंट इन इन्स्टॉलमेंट असं आमचे शिंदे सरकार त्याला गमतीने म्हणायचं yeah. तर असलाच एक निवृत्तीचा हप्ता अधिकाधिक उन्हाडक्यांच्या प्रवृत्ती मार्गी स्वरूपात घालवीत मी पुण्य नगरीत बागडत होतो yeah. अशाच एका भर दुपारी शेजारच्यांच्या घरी फोन वाजला तो मुंबईचा ट्रंक कॉल होता सखी शेजारणी अतिशय थ्रिलपूर्वक येऊन सांगू लागली सुधीर सुधीर अरे तुला लता मंगेशकरांच्या घरातून फोन आलाय फोनवर स्वतः हृदयनाथ ते खास त्यांच्या शैलीत बोलते झाले तिथे काय करताय तुम्ही इथे आम्ही किती शोधतोय तात्पर्य मी तत्काळ मुंबईत पोचणं अगत्याचं होत प्रभुकुंज मधील बैठकीत मला प्रकल्प कळला चित्रपटाचं नाव होतं संसार हृदयनाथ मंगेशकर संगीत देत होते शांता शेळके आणि जगदीश खेबुडकरांनी गाणी लिहिली होती आणि उरलेलं एक गाणं मी लिहायचं होतं त्या गाण्याचा प्रसंगही मला सांगितला गेला चित्रपटाचा नायक एक आघाडीचा ख्याल गायक यशाच्या शिखरावर दिमाखात प्रस्थापित झालेला करिअर कुटुंब आयुष्य कुठेही कसलंही न्यून नाही पण बघता बघता दृष्ट लागावी तसं चित्र पालटत कुठल्या तरी क्षणिक मोहापाई पाहता पाहता तो धारेला लागतो व्यसनांच्या वेळख्यात गुरफटतो आणि दुर्दैवाचे सारे दशावतार पाहत एका कारागृहात सडत पडतो त्याच हे गाणं आता तो प्रसंग ऐकता ऐकताच खरं म्हणजे माझं मन कवितेचा वेध घेऊ लागलं होत त्या दुर्दैवी कलाकाराची मनोवस्था त्यानुसारची शब्द कळा तसाच आकृती बंध एवढ्यात हृदयनाथ म्हणाले हे गाणं त्याचं व्यक्तिगत असलं तरी नायकाची व्यक्तिरेखा बघता या गाण्यालाही शास्त्रीय संगीताचा बाज हवा मला ना एक बंदिश आठवती ती बंदिश अत्यंत मनोवेधक होती रसूल इल्ला पीर नी करदो करदो बेडा पार हमारा रसू लिला आता चालीवर गीत लिहिताना ती चाल कुठे पकडायची हे उमगलं पाहिजे इथे ती पकडायची जागा पहिल्याच शब्दात होती रसू लिला तिथे दया घन ही हा काली आणि माझी कविता मूळ बंदिशीच्या शब्दांच्या जोखडातून मुक्त होऊन स्वतंत्रपणे फुलू लागली दया घ का तुटले चिमणे घरटे उरलो बंदी तुझा मी दया घना, अरे जन्म बंदी वास सजा इथे प्रत्येकास सुके ना कुणास दया घना दहा दिशांची कोठडी माया मोह झाले बेडी प्राण माझे ओढी दया घना, आता पहिले दोन अंतरी लिहिले गेले तिसऱ्या शिखर अंतऱ्याकडे आलो आणि मनात विचार आला संत कवींपासून ते आधुनिक गीतकारांपर्यंत सर्वांनी हाताळलेला एक विचार आपणही आपल्या पद्धतीनं मांडून पाहावा बाल्य तारुण्य आणि वार्धक्य ह्या तीन अवस्थांचं चित्रण लडकपण खेल मे खोया जवानी नींद भर सोया बुढापा देखकर रोया असं म्हणणारे शैलेंद्र आणि मुखी अंगडी बालपणाची रंगीत वसने तारुण्याची जीर्ण शाल मग लेणे असं आता आपण काय म्हणणार आणि तेही बंदिशीच्या स्वरानुरोधी अल्पाक्षरी आकृती बंधात म्हणजे केवळ सात शब्दात उभ्या आयुष्याचा वेध पण अखेर तो घेतलाच बालपण उतू गेले तारुण्य नासले वा? सासले ना। बंदिश <laughs> जुनी असली तरी तिचं चित्रपटातलं गाणं करताना हृदयनाथांनी त्याचा चेहऱ्यावरच बदलून टाकला <laughs> गायकीचा वाज आणि लईचे अंदाज ह्याद्वारे <laughs> अमर हळदीपुरांची म्युझिक अरेंजमेंट ही वाखाणण्याजोगी होती आणि सुरेश वाडकरची गायकीही एका पारंपारिक बंदिशीचा एका आधुनिक चित्रपट गीताच्या रूपात जणू पुनर्जन्मत झाला होता पडद्यावरही ह्या सर्वांचं यशवंत दत्तनं आणि पतिव्रता मधील चंद्रकांतजींची आठवणही जागवली तरीही तरीही दया गाना, हे गाणं इतकं प्रचंड लोकप्रिय होईल असं मला खरोखरच स्वप्नातही वाटलं नव्हतं वा आज हे गीत गायल्याशिवाय सुरेश वाडकरला रसिक मैफिलीतून उठून देत नाहीत आणि स्वतः हृदयनाथ नाही आता यावर आपण पामर काय म्हणणार एकच शब्द रुद्ध कंठातून उच्चारता येईल दया घना वा <laughs> क्या बात है <laughs> रोहन आजार प्रत्येक जागेत आहेत दिवसभर जपून राहा मस्ती झाली मिस ता, मुलं दिवसभर प्रॉमिस पाहणार इम्पॉसिबल म्हणून डेटॉल चे नवे प्रॉमिस इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड डेटॉल सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण त्यामागील असणारी वास्तविकता तसंच विविध विषयांवरील तज्ञ मंडळींची मतं फक्त आपल्या हॅलो सह्याद्री या कार्यक्रमात प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर वाचलं सुद्धा छान आहेस तू थँक्यू यू ते, ते सगळ्या भावना तिथपर्यंत पोहोचवणं ते फार कठीण असतं जसं हा म्हणाला तसं की आम्ही सगळेच नट मंडळी किंवा बाबांचे जे संस्कार होते त्यात सगळ्यात हेच मानलं जातं की लेखक हा सगळ्यात मोठा कलाकृतीत मानला जाणारा लेखक किंवा कवी हा सगळ्यात मोठा शब्द जेव्हा आपल्याकडे येतात त्यानंतर आपण त्याच्यावरचे काही शृंगार करतो पण शब्द सलाम सर्वस्वपणाला लावून शब्दांवर स्वरांवर तालांवर ज्यांनी किमया केली आणि ज्या कलाकृती उभारल्या त्यातनंच पुढची एक कविता साकारली गेली मला वाटतं की ती कविता आजही त्यांनी जेव्हा केली त्या वेळेला त्या पिढीला ती आवडली भावली पण आत्ताच्या पिढीला सुद्धा ती तितकीच भावतीये कारण प्रेम हे कालातीत आहे आणि त्यामुळे <laughs> प्रेमावर जर अधिकार गाजवायचा असेल तर पुढची कविता तुम्हाला तोंडपाठ असायलाच हवी इतकी सुंदर सुधीर आहे आणि अध्यक्ष वाचशील ती ती की तितकीच सुंदर होती आजही ती आहे आणि पुढच्या येणाऱ्या पिढीसाठी ती तितकीच महत्वाची आहे आणि महत्वाची याच्यासाठी की आजकालचं प्रेम त्याच्यात नाहीये त्याच्यात नेहमी टिकणार म्हणजे अविरत असं प्रेम आहे वाचण्याचा प्रयत्न करतो दाटून आलेल्या संध्याकाळी औचित सोनेरी ऊन पडत दाटून आलेल्या संध्याकाळी औचित सोनेरी ऊन पडत तसंच काहीस पाऊल न वाजवता आपल्या आयुष्यात प्रेम येतं शोधून कधी सापडत नाही मागून कधीच मिळत नाही शोधून कधी सापडत नाही मागून कधीच मिळत नाही शोधून कधी सापडत नाही मागून कधीच मिळत नाही वादळ वेड घुसतं तेव्हा टाळू म्हणून टळत नाही आकाश पाणी तारे वारे सारे सारे ताजे होतात आकाश पाणी तारे वारे सारे सारे ताजे होतात वर्षांच्या विटलेल्या बधीर मनाला आवेगांचे तुरे फुटतात संभ्रम स्वप्न तळमळ सांत्वन किती किती तरह असतात साऱ्या सारख्याच जीव घेण्या आणि खोल जिव्हारी ठसतात प्रेमाच्या सफल विफलतेला खर तर काहीच महत्व नसतं इथल्या जय पराजयात एकच गहिर सार्थक असतं मात्र ते भोगण्यासाठी एक उसळणार मन लागत <laughs> मात्र ते भोगण्यासाठी एक उसळणार मन लागत खुळ्या सोनेरी उन्हासारखं आयुष्यात प्रेम यावं लागत <laughs> किती सुंदर किती सुंदर म्हणजे एखादा प्रेमावर विश्वास नसणारा माणूस सुद्धा प्रेमात पडेल इतकी सुंदर ही कविता आहे <laughs> वाचणाऱ्याला ऐकणाऱ्याला आणि लिहिणाऱ्याला तिघांनाही रसास्वाद देणारी अगदी अशी ती कविता आणि प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला तो म्हणा प्रेम न करणाऱ्या सुद्धा प्रेमात पडेल जे कॉलेज वयात मला असं वाटतं जे जे कोण वाचणारे असतील ना त्याने ही ही कविता नक्कीच त्यांच्या प्रेयसीला किंवा प्रिय करायला नक्कीच कविता मी खरं खरं सांगतो मी वा <laughs> मुंबई दूरदर्शनच्या मराठी युवा दर्शन कार्यक्रमामध्ये सुधीरजींना पॉप गाणी लिहिण्याची जी संधी मिळालेली होती तर ती पॉप गाणी लिहिता लिहिता सुचलेली ही कविता किंवा अशा अनेक कविता कि माझ्या बोलायचं तर मला माझी दिशाच नाही तुझ्या संगतीत आनंद आहे आश्वासन आहे दिलासा आहे mm. तुझ्या संगतीत आनंद आहे आश्वासन आहे दिलासा आहे माझ्या मात्र स्वप्नांच्या हातात फक्त भंगण्याचाच वसा आहे <laughs> म्हणून म्हणतो मन म्हणून म्हणतो मन अशा वाटांनी मुळात एकत्रच येऊ नये जीव जडवून चटका लावून निदान दूर होणं तरी असू नये पण अशाच वेळी कळून येतं आपण आपले मालक नसतो अशाच वेळी कळून येतं आपण आपले मालक नसतो रस्ते आपली दिशा आखतात आपण फक्त चालत असतो रस्ते आपली दिशा आखतात आपण फक्त चालत असतो रस्त्यावर नसतं आणि रस्ता संपतही आणि काय होणार आहे तेव्हा दिशा कधी कुठे कशी बदलणार आहे हेही ठाऊक नाही आणि म्हणजे आठवतं तुला की मागच्या भागामध्ये जन्मस्थान हा लेख आपण वाचलेला की त्या भागात सुद्धा की किर्लोस्कर मध्ये सगळं ते बालपण गेल्यानंतर पुढे काय होणार आहे हे निश्चित नव्हतं मात्र एक वाट मिळाली म्हणजे त्यांच्या आयुष्यात सुद्धा किंवा आयुष्याचे वेगवेगळे टप्पे आत्ताच अधोक्षजनी वाचलेली प्रेम ही कविता पुन्हा एका वेगळ्या म्हणजे एक मॅच्युरिटी लेवल आल्यानंतर किंवा एक मॅच्युरिटी आल्यानंतर एक सजगता आल्यानंतर आयुष्यात येणारा एक वेगळा टप्पा तर याबद्दलच परत एक वेगळं तत्वज्ञान सगळं सगळं त्यांनी असं ठासून भरलेलं आहे लेखन फारच वाखण्याजोग आहे म्हणजे कवितेचं पण अशी एक गंमत असते ना की वेगवेगळ्या काळात तीच कविता आपल्याला वेगवेगळ्या अर्थांनी अर्थांनी कळते खरं त्यामुळे लहान असताना आपल्याला तीच एक कविता वेगळ्या त्याच्या बद्दलचा दृष्टिकोन आपला वेगळा असतो थोडी तू आता एक्झॅक्टली जो शब्द वापरलास मॅच्युरिटी आल्यानंतरचे त्याचे वेगळे संदर्भ लागतात okay. आणि आपण जसे जसे आयुष्य oh. अनुभवून oh. वृद्धापकाळाकडे जातो oh. तेव्हा परत त्याच कवितेचा एक फार वेगळा अर्थ आपल्याला लागतो अगदी एक मजा आहे त्या कवितेत आता सलील कुलकर्णी सरांनी सुद्धा जी ती कविता आता लिहिली नसते घरी तू जेव्हा जीव तुटका तुटका होतो म्हणजे आपण कोणाशी रिलेट करू शकतो ना बहिणीशी करू शकतो आईशी करू शकतो बायकोशी करू शकतो आणि त्यात पण एक गंतिशीर गोष्ट अशी आहे ना की म्हणजे हे सुधीर काकाच्या बाबतीतल्या ज्या दोन गोष्टी आहेत त्या मी सांगतो की त्याच एक फारच पॉप्युलर गाणं आहे सखी मंद झाल्या तारका हो हो आता तरी येशील ये ये मृत्यू जरी आला थांबेल तोही पळ पळभरी पण सांग तू येशील ये तर सर्वसामान्य वाचनात ही कविता जेव्हा येते तेव्हा आपल्याला नेहमी असंच वाटतं की सखी मंद झाल्या तारका म्हणजे एक प्रियकर प्रेयसीला साथ घालतो आहे की तू ये ना किती वयापासून थांबलोय तर गंमत अशी आहे ह्या कवितेमागची की ही कविता खरं म्हणजे सुधीर काकानी कवितेला अनुसरून लिहिलेली कविता कविता लिहित असताना कविता सुचत नव्हती आणि ती वेळ घेत होती आणि हे जे शब्द आहेत ते आता तरी येशील का हे कवितेला घातलेली ही साध आहे किती मस्त वाटत अरे एक नंबर ही करत, आई शपथ आपण हे दरवेळेला वाचताना की हा ही रोमॅन्टिक कविता आहे असं आपल्याला वाटत पण त्या कवीनी त्याच्या त्या भावनेतून की कधीपासून बसलेलो आहे आणि नाही यार नाही यार, आता तरी येशील काय आपली उठली आपली तेव्हा निसर्गाशीच त्यांनी लावलेला अजून एक जो सांधा होता तो असा की आला आला वारा हो, हो। आला आला वारा संगी पावसाच्या धारा पाठवणी करा सया निघाल्या सासुरा हो। म्हणजे हे आपण जर ऐकलं तर डेफिनेटली आपल्या डोळ्यासमोर असंच वाटतं की लग्न झालेली मुलगी माहेरहून सासरला चाललेली आहे पण त्यामागचा अजून एक गहन विचार असा होता की शेतकरी जेव्हा पेरणी करतो नांगरणी करतो आणि त्याच्यानंतर जेव्हा कापणीची वेळ येते तेव्हा त्याला उद्देशून म्हटलेलं हे गाणं आहे की आजपर्यंत मी तुला इकडे तुझी पेरणी केली तुझा तुला जपलं आणि आता कापणी करून मी आता तुला आ, मार्केट मध्ये विकायला चाललेले आहे ओ, तर तो जो संदर्भ असा लावला गेलेला आहे ना हो, हो, पाठवणी करा सया निघाल्या सासुरा तर त्या तिथे जायचं तिकडे जाणार किती सुंदर आहे गाण्यांचा उल्लेख केला आता पण सांगतो किती वेळा आपण ऐकतो पण पुन्हा शेवटी तेच किती मॅच्युरिटी लेवल आल्यानंतर त्या गाण्यांचे संदर्भ जेव्हा कळतील तेव्हा ती गाणी पुन्हा ऐकल्यानंतर आपल्याला कळेल की ते त्यांचे विचार कुठे जात होते तर ती दिशा विचारांची कुठे जात होती आणि त्यामुळे हीच गंमत आहे सुधीरजींचे प्रत्येक भाग किंवा आता त्यांच्या साहित्याचं वाचन आपण करणार आहोत आपण आधी वाचलेलं असेल आधीही त्यांच्या कविता अगदी मुखोद्गत असतील तुमच्या पण तरी सुद्धा त्या वाचताना पुन्हा एकदा एक नवीन संदर्भ लागतो एक नवीन काहीतरी विचार डोक्यात येतो आणि खरोखर अशा पद्धतीने तर नसेल ना असा आपला एक वेगळा प्रवास सुरू होतो आणि हे सगळं आपल्याला लिहिलेला त्यामुळे पुढच्या भागात सुद्धा साहित्य आम्ही वाचनासाठी घेणार आहोत आता या भागात आपल्याला इथेच थांबायचं आहे पण तरी सुद्धा पुढच्या भागात आपण तिघही भेटणार आहोत आणि साथीला या कार्यक्रमाची रंगत वाढवण्यासाठी सुधीरजींचं साहित्य आपल्या बरोबर असणार आहे या भागात तुम्ही दोघेही सहभागी झालात त्याबद्दल तुमचे आभार धन्यवाद धन्यवाद